अ टिंग्या, चल खाजो मेंदू आणि काढ सरासरी. येत नाही? चल लक्ष दे इकडं. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये सरासरी कशा प्रकारे काढायची, दिलेल्या संख्यांची सरासरी कशा प्रकारे काढायची ते आपण पाहणार आहोत. सरासरी काढण्याचं सूत्र काय आहे? दिलेल्या एकूण संख्यांची बेरीज, अंशस्थानी बेरीज करायची सर्व संख्यांची. आणि किती संख्या दिलेल्या आहेत? एक, दोन, तीन, चार, जेवढा काही संख्या दिलेल्या आहेत त्या संख्या खाली लिहायच्या आहेत. एका विषयामध्ये अडुसष्ट, एक्क्याऐंशी, सत्याऐंशी आणि ब्याण्णव असं चार विषयामध्ये मार्क पडलेले आहेत. मग दिलेल्या एकूण संख्यांची बेरीज करायची. अडुसष्ट अधिक एक्क्याऐंशी अधिक सत्याऐंशी अधिक ब्याण्णव भागिले संख्या किती आहेत? एक, दोन, तीन, चार संख्या आहेत, म्हणून चार खाली लिहायचे. चला बेरीज करा. दोन आणि सात नऊ आणि एक दहा आणि आठ अठरा, अठराला आठ हातचाला एक, नऊ आणि आठ सतरा आणि आठ पंचवीस आणि सहा एकतीस आणि हातचा एक बत्तीस, तीनशे अठ्ठावीस भागिले चार. चला बघा या ठिकाणी चार आठ बत्तीस आणि चार दोन्ही आठ. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला सरासरी गुण मिळालेले आहेत ब्याऐंशी. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन नंबरचे उदाहरण आहे. पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? नैसर्गिक संख्या माहिती आहेत आपल्याला, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा या काय आहेत? नैसर्गिक संख्या आहेत. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे? एक आहे. सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही, म्हणून आपल्याला पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी विचारलेली आहे. मग पहिल्या पाच कोणत्या आहेत? एक, दोन, तीन, चार आणि पाच या पहिल्या पाच नैसर्गिक संख्या आहेत, यांची सरासरी विचारलेली आहे. मग सरासरी बरोबर सूत्र काय आहे? सर्व संख्यांची बेरीज, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच भागिले संख्या किती आहेत? पाच आहेत, म्हणून भागिले पाच लिहायचं. एक अन दोन तीन अन तीन सहा अन चार दहा अन पाच पंधरा भागिले पाच बरोबर या ठिकाणी सरासरी किती येणार आहे? तीन येणार आहे. पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी किती आहे? तीन आहे. या ठिकाणी एकदम शॉर्टकट आयडिया सांगतो तुम्हाला, एकदम सोपी आयडिया. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन. पहिली संख्या किती आहे? एक आहे, अधिक शेवटची संख्या पाच आहे, भागिले दोन, पाच आणि एक सहा, छेद दोन बरोबर या ठिकाणी बेत्रिक सहा. फक्त पहिली संख्या आणि शेवटची संख्या या दोघांची बेरीज करायची. इथं सर्व संख्यांची बेरीज केली आपण, परंतु या ठिकाणी बघा पहिली संख्या आणि शेवटची संख्या या दोघांची बेरीज करायची, त्याला दोन न भागायचं, कारण संख्या किती आहेत? दोनच आहेत, म्हणून भागिले दोन, सहा भागिले दोन बेत्रिक सहा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तीन नंबरचं उदाहरण आहे. पहिल्या एकशे एकोणतीस नैसर्गिक संख्यांची सरासरी किती?
मग आता एकशे एकोणतीस नैसर्गिक संख्या आपल्याला लिहायची आवश्यकता नाही. पहिली नैसर्गिक संख्या एक, दोन, तीन, चार, टिंब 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 एकशे एकोणतीस नैसर्गिक संख्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, एकशे एकोणतीस एकदम शेवटची नैसर्गिक संख्या आहे. मग सरासरी काढण्याचं सूत्र काय आहे? सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. सर्व संख्यांची बेरीज सुद्धा आपल्याला या ठिकाणी लिहायची आवश्यकता नाही. याच्या अगोदर सांगितल्याप्रमाणे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन एवढंच फक्त करायचं. एकशे एकोणतीस आणि एक एकशे तीस भागिले दोन बरोबर किती येणार आहे? बेसकून बारा, एक उरला या ठिकाणी, बेपंचे दहा, तर किती आलेला आहे? सरासरी किती आलेली आहे? पासष्ट आलेली आहे. सरासरी म्हणजे थोडक्यात मधली संख्या. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चार नंबरचं उदाहरण आहे. पहिल्या सहा समसंख्यांची सरासरी या, या ठिकाणी आपल्याला विचारलेली आहे. मग पहिल्या सहा समसंख्या कोणत्या आहेत? दोन, चार, सहा, आठ, दहा आणि बारा या पहिल्या सहा समसंख्या आहेत. किती आहेत? सहा संख्या आहेत. म्हणून दोन आणि चार सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ वीस, वीस आणि दहा तीस, तीस आणि बारा बेचाळीस. संख्या किती आहेत? सहा. किती येणार आहे उत्तर? सहा सती बेचाळीस. या ठिकाणी काय झालेलं आहे? सात ही सरासरी आहे. सरासरी म्हणजे थोडक्यात मधली संख्या. या ठिकाणी सहा संख्या दिलेल्या आहेत. मग या ठिकाणी दुसरं एक सूत्र तुम्हाला सांगितलेलं, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, दोन अधिक बारा छेद दोन, बारा आणि दोन चौदा छेद दोन, या ठिकाणी किती येणार आहे सरासरी? सात येणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पाच नंबरचं उदाहरण आहे. पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी या ठिकाणी आपल्याला विचारलेली आहे. पहिल्या सहा आहेत, मग एक विषम संख्या विषम, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, किती झाल्या? तीन आणि तीन सहा झाल्या. किती आहे संख्या? सहा आहेत. चला बेरीज करा, तीन आणि एक चार आणि पाच नऊ, नऊ आणि सात सोळा, सोळा आणि नऊ पंचवीस, पंचवीस आणि अकरा छत्तीस छेद सहा, किती येणार आहे? सहा येणार आहे. पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी किती आलेली आहे? सहा आलेली आहे. हीच शॉर्टकट पद्धतीनं पहिली संख्या एक अधिक शेवटची संख्या अकरा छेद दोन, अकरा आणि एक बारा छेद दोन, या ठिकाणी किती येणार आहे? बेसकून बारा. सरासरी बरोबर. एकदम शॉर्टकट सूत्र लक्षात ठेवा, ज्यावेळेस अशा क्रमागत संख्या दिलेल्या असतील त्यावेळेस सगळ्या संख्यांची बेरीज करत बसायची नाही. पहिली संख्या आणि शेवटची संख्या त्याला निम्म करून टाकायचं. अकरा आणि एक बारा छेद दोन सहा, असं पण केलं तरी सहाच येणार आहे, असं पण केलं तरी सहाच येणार आहे. हे असं केल्यानंतर आपला टाइम जास्त जाणार आहे आणि हे जर शॉर्टकट ट्रिक वापरली तर आपला टाइम बचत होणार आहे. या ठिकाणी बघा, पहिल्या दहा मूळ संख्यांची सरासरी किती? या ठिकाणी आपण हा जो नियम आहे तो समसंख्येला वापरू शकतो, विष विषम संख्येला वापरू शकतो, नैसर्गिक संख्येला वापरू शकतो, परंतु या ठिकाणी मूळ संख्येला आपल्याला तो नियम आपल्याला वापरायला जमणार नाही. या ठिकाणी अशा प्रकारे संख्या लिहूनच आपल्याला त्याची बेरीज करावी लागेल. कशामुळं? कारण मूळ संख्येमधला जो फरक असतो तो फरक एकदम सारख्या प्रकारचा नसतो. जसं नैसर्गिक संख्येमधला फरक एक असतो, समसंख्येमधला फरक दोन असतो, विषम संख्येमधला फरक पण दोनच असतो. तसं मूळ संख्येमधला जो फरक आहे तो फरक निश्चित नाही, त्या ठिकाणी कमी जास्तपणा आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारची ट्रिक या ठिकाणी वापरायला जमणार नाही. पहिल्या दहा मूळ संख्या कोणत्या आहेत मग सरासरी काढण्यासाठी? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस. पहिल्या दहा मूळ संख्या लिहायच्यात आपल्याला. तीन, पाच, सहा, सात, आठ, परत चला तेवीस आणि एकोणतीस. या ठिकाणी बघा एवढ्या संख्या आहेत दहा मूळ संख्या. पहिल्या दहा मूळ संख्या किती आहेत? दहा. मग या सगळ्यांची बेरीज करायची आहे आपल्याला. या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर बघा किती येते ते. नऊ आणि तीन बारा, बारा आणि आठ वीस, एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस आणि एक बत्तीस, बत्तीस आणि सात एकोणचाळीस आणि पाच चौवेचाळीस आणि तीन सत्तेचाळीस आणि दोन एकोणपन्नास. हा चाले चार, चार आणि दोन सहा आणि दोन आठ आणि एक नऊ आणि एक दहा, अकरा, बारा, बारा, एकशे एकोणतीस भागिले दहा. या ठिकाणी एकशे एकोणतीसला दहा न भागल्यानंतर उत्तर किती येणार आहे? बारा पॉईंट नऊ. अशा प्रकारे पहिल्या दहा मूळ संख्यांची सरासरी किती आलेली आहे? बारा पॉईंट नऊ. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सात नंबरचे उदाहरण आहे चोपन्न ते दोनशे एकोणतीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? या ठिकाणी बघा चोपन्न पासून सुरुवात आहे, परंतु त्यानंतर लागोपाठ सर्व संख्या आहेत. चोपन्न ते दोनशे एकोणतीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्या आहेत. म्हणजे या ठिकाणी आपल्याला चोपन्न, पंचावन्न, छप्पन, टिंब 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 दोनशे एकोणतीस पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज करून त्याला जेवढ्या काही संख्या होतात त्या संख्येनं भागायचं आहे. परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्याला तशी करायची आवश्यकता नाही. एकदम सोपं उदाहरण आहे. पहिली संख्या सरासरी बरोबर पहिली संख्या किती आहे? चोपन्न. शेवटची संख्या किती आहे? दोनशे एकोणतीस भागिले किती? दोनच संख्या आहेत म्हणून दोन लिहायचं या ठिकाणी. नऊ आणि चार तेरा, हातचाला एक, सहा आणि दोन आठ, दोनला दोन, दोनशे त्र्याऐंशी भागिले दोन. या ठिकाणी बे एक बे, बे चोक आठ, बे एक बे, एक उरला पॉईंट दिला, बे पंचे दहा. अशा प्रकारे चोपन्न ते दोनशे एकोणतीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची सरासरी किती आहे? एकशे एक्केचाळीस पॉईंट पाच.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आजचा हा सरासरीवर आधारित व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.